नमस्कार. आज आपण प्रेमिका या कथेचा भाग दुसरा बघणार आहोत. पहिल्या भागात आपण पाहिलं होतं की आज महिना होत आला होता, तिच्यासोबत काहीच कॉन्टॅक्ट झाला नव्हता. सगळीकडे तिचा शोध घेतला पण कुठेच तिचा पत्ता लागत नव्हता. उद्या तिला भेटायला घरी जायचं होतं म्हणून खूप खुश होतो. झोप तर काही केल्या येतच नव्हती, पण ती रात्र कोणासाठी तरी काळा रात्र ठरणार होती. त्याच रात्री अनिकेत एकटाच घरी होता. अनिकेत उमेशचा जिवलग मित्र. देखना जिममध्ये जाऊन छान तब्येत केलेली. जिवलग मित्र गेल्याच्या धक्क्याने खूप निराश झाला होता. एकटाच आपल्या रूममध्ये बसून मोबाईलवर टाइमपास करत होता. तोच एक निनावी फोन आला. त्यानं सहजच कॉल रिसीव्ह केला. हॅलो. पण पलीकडून कोणीच प्रतिसाद देत नव्हतं. दोन तीन वेळा हॅलो म्हटल्यानंतरही काहीच उपयोग झाला नाही. शेवटी वैतागून त्याने कॉल कट केला आणि मोबाईलवर गेम चालू केली. तोच पुन्हा मोबाईलची रिंग वाजली. तो पुन्हा कॉल रिसीव्ह करत हॅलो म्हणाला, पण काहीच प्रतिसाद येत नव्हता. अनिकेत तसाच मोबाईल कानाला लावून शांतपणे ऐकू लागला. समोरील व्यक्तीच्या श्वासाचा स्पष्ट आवाज ऐकू येत होता. अनिकेतला प्रचंड राग आला. समोरच्या व्यक्तीला चार शिव्या हसडत त्यानं कॉल कट केला आणि मोबाईल बाजूला ठेवून त्याच्याकडे पाहतच बेडवर आडवा झाला. थोडा वेळ एक नीरव शांतता पसरली आणि पुन्हा मोबाईलची रिंग वाजली. अनिकेत रागातच उठला आणि फोन उचलून शिव्या हसडणार तोच समोरची व्यक्ती बोलू लागली. हॅलो, मला वाचव अनिकेत. आवाजात कमालीची भीती जाणवत होती. वेगाने धावत असल्यासारखं त्या व्यक्तीच्या श्वासाची गती आणि धडधडणारं काळीज, जणू एक भयान मृत्यू त्याचा पाठलाग करतोय आणि पूर्णपणे असहाय्यपणे तो जीव वाचवण्यासाठी मदतीची भीक मागतोय.
अनिकेत खूपच घाबरला. आवाज त्यानं ओळखला होता, पण हे कसं शक्य आहे? भय आणि आश्चर्य दोन्ही अनिकेतच्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवत होतं. घरातून बाहेर येत बोलू लागला, को कोण बोलतंय? काय झालं तुम्हाला? तशी पलीकडची व्यक्ती बोलू लागली, अनिकेत, मला ओळखलं नाहीस? अरे मी तुझा मित्र उमेश. अनिकेतच्या अंगावर सर्रकन काटा उभा राहिला. त्याच्या तोंडातून शब्द फुटेनासे झाले. तोच समोरील व्यक्ती जीवाच्या आकांताने ओरडली आणि कोणीतरी झुडपातून ओढत फरफडत नेत असल्याचा आवाज होऊन फोन बंद झाला. अनिकेतने मोबाईल समोर धरून कॉल हिस्ट्रीमध्ये नंबर पाहिला, पण तो नंबरच नव्हता. काही वेळापूर्वी आलेला फोन नंबर मोबाईलमध्ये नव्हताच. अनिकेतला काही सुचेनासे झाले. तो धावतच घरी गेला. त्यानं किशोर आणि दीपक या दोघा मित्रांना झालेली घटना सांगितली, पण कोणीच विश्वास ठेवत नव्हतं. दीपक, खरंच कोणीतरी आहे जे आपल्याला जिवंत सोडणार नाही. विश्वास ठेवा माझ्यावर. दीपक आणि किशोरवर काहीच फरक पडत नव्हता, पण या घटनेनं अनिकेत मात्र खूप घाबरून गेला होता. आज तो घरी एकटाच होता. घरचे सर्व कार्यक्रमाला गेले होते. तो घाईघाईत आत आला. सर्व लाईट्स सुरू करत एक एक रूम पाहत आपल्या रूममध्ये आला. दरवाजा नीट बंद करून तसाच आपल्या बेडवर आजूबाजूला पाहत बसून राहिला. पुन्हा मित्रांना फोन करून घरी येण्यास सांगू लागला, पण आज त्याचे मित्र आपापल्या कामात व्यस्त होते. पावसाळ्याचे दिवस असल्याने आकाश ढगांनी व्यापलं होतं आणि पावसाची रिपरिप सुरूच होती. मोबाईल बाजूला ठेवून तो बेडवर आडवा झाला. एव्हाना रात्रीचे साडेबारा वाजून गेले होते. अजूनही तो फोनमधील व्यक्तीच्या विचारातच गुरफटला होता. काही वेळातच त्याचा डोळा लागला. अनिकेत? किंचितसा आवाज त्याच्या कानावर पडला. तसे खडकन डोळे उघडले. लाईट सुरूच होत्या. भास झाला की खरंच कुणीतरी बोलवलं होतं असा विचार करत तो आणखीच घाबरला. बाहेरील हॉलमध्ये कोणीतरी चालत असल्याचं जाणवलं. थोडी कुजबुजही ऐकू येत होती. कदाचित कार्यक्रमाला गेलेली घरातील मंडळी आली होती. थोडंसं हायसं वाटलं. भीती कुठल्या कुठे नाहीशी झाली. तो उठला आणि बाहेर हॉलमध्ये येत बोलू लागला, बाबा आज येणार नव्हता ना? मग कसे काय आलात आणि लग्न कसं झालं?
पण बाहेर कोणीच नव्हतं. एक भयान शांतता त्याच्या सभोवताली पसरली होती. अनिकेतच्या मनात नको नको ते विचार येऊ लागले. बाबा, आई, कुठे आहात? तो साद घालत होता, पण कोणीच आलं नव्हतं. रूम आतून बंद होत्या. तो आणखीनच घाबरला. आजूबाजूला पाहत तो आपल्या रूमकडे वळला. थोडं पाणी पिऊन पुन्हा बेडवर पडून झोपण्याचा प्रयत्न करू लागला. पण आज त्याची झोप उडाली होती. त्याचे कान आजूबाजूला हलका आवाजही टिपत होते. या भयान वातावरणात तो आपल्या मोठ्या आलिशान घरात एकटाच होता. सर्वत्र इतकी शांतता होती की भिंतीवरच्या घड्याळाचे काटेही स्पष्ट ऐकू येत होते. इतक्यात आपल्या रूमच्या बाहेर फरशीवरून कोणाला तरी फरफडत नेत असल्याचा आवाज त्याला आला. अनिकेतची भेदरलेली नजर दरवाजाच्या खालच्या फटीवरून आत येणाऱ्या प्रकाशाच्या हालचालीवर स्थिरावली. पलीकडे कोणीतरी होतं ज्याची चाहूल अनिकेतला लागली होती. भीतीने त्याला अक्षरशः घाम फुटला होता. जास्त हालचाल न करता त्यानं आपल्या पायाने हळूच चादर वर ओढत अंगावरून डोक्यावर घेतली आणि किलकिल्या नजरेने तो दरवाजाच्या पलीकडील हालचाल मूकपणे पाहू लागला. बाहेरून एक विचित्र आवाज येत होता. धारदार चाकूने शरीराचा एखादा अवयव हळूहळू कापत असल्याचा आवाज. चाकूचं धारदार पातं मांस चराचरा कापत होतं आणि वेदनेनं ओरडू नये म्हणून तोंड दाबून धरलेलं. दरवाजाच्या पलीकडून एक यातनांनी भरलेला आवाज कानावर पडत होता. अनिकेतला काय करावे सुचेना. इतक्यात कोणाला तरी फरफटत ओढत नेत असल्याची चाहूल त्याच्या रूमच्या दरवाजाच्या पलीकडे येऊ लागली. तो आवाज पुढे पुढे सरकत होता. आवाज थोडा दूर जाताच त्याची नजर बाजूच्या टेबलवर ठेवलेल्या मोबाईलवर गेली. जास्त हालचाल न करत त्यानं तो मोबाईल उचलला. तोच मोबाईल व्हायब्रेट झाला आणि भीतीने अंगावर त्याच्या काटाच उभा राहिला. स्क्रीनवर पाहिलं, पण अनोळखी नंबर होता. कोणाची तरी मदत मिळेल म्हणून त्याने फोन रिसीव्ह केला, पण काही बोलायच्या आतच समोरची व्यक्ती बोलू लागली. अनिकेत, मी उमेश, प्लीज रे वाचव मला, ते मला जिवंत नाही सोडणार. त्याच्या आवाजातली भीती आणि जिवंत राहण्यासाठी चाललेली धडपड स्पष्ट जाणवत होती. पण अनिकेतच्या मेंदूत मात्र लाल मुंग्यांचं वारूळ उठलं होतं. उमेश तर दोन आठवड्यांपूर्वीच मेला होता. अनिकेतची वाचा बसल्यासारखी ते सुन्नच झाला. तोच पुन्हा असह्य वेदनेने कणत असलेला आवाज समोरील व्यक्तीचा आला. अनिकेत, मी तुझ्या रूमच्या बाहेरच आहे रे, वाचव मला. एवढं बोलून फोन कट झाला. तोच कोणीतरी धावत त्याच्या रूमच्या बाहेर आलं आणि जोरजोरात दरवाजा बुडवू लागलं.
अनिकेत, मी उमेश, बाहेर ये लवकर. ते तुझ्या रूममध्येच आहे. एसी रूम असूनही अनिकेतचं सर्वांग घामानं भिजलं होतं. अंगावरचं पांघरून घट्ट पकडून थरथरत्या आवाजात तो ओरडला, कोण आहेस तू? उमेश कधीच मेलाय. चोर, दरोडेखोर की कोण आहेस? लकवा मारून गेल्यासारखं कोणतीच हालचाल न करता तो पडून होता. विसरलास मी कोण ते? बाहेरून आलेल्या त्या आवाजाने शरीरातील उरले सुरलेलं अवसानही संपलं होतं. आपलं मरण त्याला जाणवत होतं. इतक्यात त्याला कोणीतरी सरपटत येत असल्याचा आवाज येऊ लागला. पण तो आवाज जवळून येत होता, त्याच्याच रूममधून. भीतीने त्याने आपले डोळे घट्ट मिटून घेतले, पण कानावर पडणारा तो किळसवाणा आवाज येतच होता. त्याच्या बेडखालून कोणीतरी सरपटत आहे असं जाणवलं. रूममध्ये पसरलेल्या मंद प्रकाशात एक मुलगा सरपटत भिंतीकडे जात तिचा आधार घेऊन बसला होता. त्याचं तोंड अनिकेतकडे होतं. त्याचे डोळे फोडले असल्याने चेहरा रक्ताने माखला होता. अनिकेत अंगावर घेतलेल्या चादरीतून भयभीत नजरेने पाहत होता. तो उमेशच होता. रूममधील मंद प्रकाशात त्याचा रक्ताळलेला चेहरा आणखी भयान वाटत होता. कण्हत कण्हत तो म्हणाला, अनिकेत, तुझं मरण आलंय. ते तुझ्या मागे उभं आहे आणि तुझ्याकडेच पाहत आहे. क कोण कोण उभा आहे माझ्या मागे? अनिकेत खडबडत उठला. पण उमेशच्या कवटीतल्या रिकाम्या खोबण्या तशाच त्याच्यावर स्थिरावलेल्या. पूर्ण ताकदीने ओरडावे किंचाळावे असे अनिकेतला वाटत होते, पण भीतीने त्याचा आवाजच गेला होता. आणि इतक्यात आणखीन एक भयानक गोष्ट घडली. त्याला आपल्या मागे कोणाची तरी चाहूल असल्याचे जाणवले आणि दुसऱ्या क्षणाला सर्व लाईट्स चर्र चर्र आवाज करत बंद झाल्या. तसा मागासपासून अंधुक प्रकाशात चाललेला जीवघेणा खेळ आता भीषण झाला. झपकन त्याच्यावर कोणीतरी त्या काळोखात झडप घातली. त्याचं तोंड दाबून धरावं तसा अनिकेतचा आवाजही येत होता आणि एखाद्या धारदार हत्याराने मांस कापावं असा आवाजही हळूहळू खोलीत घुमू लागला. हातपाय झाडणाऱ्या शरीराचा शेवटची धडपड थंडावताच एक भयान शांतता पसरली गेली. इकडे खडकन वाऱ्याने खिडकी उघडली तशी वाऱ्याची झुळूक आत आली. एक स्पर्श मला जाणवत होता, जसं एखादं सुरेख मोरपीस आपला मखमली स्पर्श माझ्या कपाळावर, गालावर करत होतं, तर कधी पायांच्या तळव्यावर. मी डोळे उघडले. रात्रीचे तीन वाजायला आले होते. हा स्पर्श जसा नेहमीचा होता तसे पुन्हा तिचे जुने मेसेज वाचताना पापण्या ओल्या झाल्या. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे वर्षा आणि मी तिच्या घरी बाईकवरून निघालो. मेन रोडवरून आम्ही नेहमीच्याच वेगात जात होतो.
पाऊस नसला तरी वातावरण ढगाळ होतं. गप्पा मारता मारता आम्ही कधी पोहोचलो समजलं नाही, पण पत्ता शोधायला खूप वेळ लागला नाही. खूपच छान बंगला होता. लोखंडी गेट सरकवून आम्ही आत गेलो. माझं हृदय मात्र धडधडत होतं. दरवाजा ती उघडेल की आणखी कोणी? माझ्या चेहऱ्यावरील आनंद न लपवण्यासारखा होता. हे पाहून वर्षानं स्वतःच्या कपाळावर हात मारला आणि डोअरबेल वाजवली. काही वेळ दरवाजा उघडण्याची चाहूल लागली. एका मुलीने दरवाजा उघडला. मी काही बोलायच्या आतच वर्षा म्हणाली, गायत्री इथेच राहते ना? हो, असं म्हणत त्या मुलीनं संशयानं पाहिलं. तोच वर्षाने परिस्थिती हाताळली. मी तिची कॉलेजमधली मैत्रीण आहे. तिनं आत यायला सांगितलं तसं आम्ही आत सोफ्यावर बसलो. थांबा, आईला बोलावते. तिने तिच्या आईला हाक देत आमच्याकडे एकटक पाहू लागली. खूपच छान बंगला होता. जिना उतरत एक चाळीशीतली स्त्री आमच्याकडे पाहतच आली. गायत्रीची आई आहे की मोठी बहीण हेच आम्हाला समजेना. वर्षाने नमस्कार करत आमची ओळख करून दिली. कॉलेज सुरू होऊन खूप दिवस झाले तरी गायत्री आली नाही. फोन पण बंद आहे. काळजी वाटली म्हणून भेटायला आलो. तशी ती बाई एकदम दचकून म्हणाली, काय? गायत्री आदल्या दिवशी इथून कॉलेजसाठी निघून गेली. त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव उमटले. मी तिची सावत्र आई आहे म्हणून ती जास्त माझ्याशी बोलत नाही, पण मला चैन पडत नाही. सावत्र असले म्हणून काय झालं? आई तर मी आईच ना. डोळे पदराने स्वच्छ करत म्हणाली, खूप मुलांबरोबर तिचं अफेअर होतं. मला वाटतं कुणासोबत तरी पळून गेली असेल. तिचं बोलणं ऐकून आम्ही हादरून गेलो. पुढे काय बोलावं ते सुचेना. तिची बडबड चालूच होती, पण माझं लक्ष त्यांच्या बोलण्याकडे नव्हतं. आम्ही त्यांचा निरोप घेऊन बाहेर पडलो. मनात नको नको ते विचार येऊ लागले. त्यांची मुलगी काही अंतरावर उभी होती. कदाचित आमची बाहेर पडण्याची वाट बघत होती. तिच्याकडे पाहत गाडी थांबवली. मला पाहताच ती म्हणाली, मी तुम्हाला ओळखलं होतं. दीदीने व्हॉट्सअपवर तुमचा फोटो दाखवला होता. क्षणभर थांबून ती पुन्हा बोलू लागली, गायत्री दीदी माझी सावत्र बहीण. आई तिला खूप त्रास द्यायची. तिच्या आवडीनिवडी सोडाच, पण कधी वेळेवर जेवणही द्यायची नाही. बाहेरच्या एखाद्या मुलाने छेड काढली तर त्या मुलाला रागवण्यापेक्षा दीदीला रस्त्यातच अपमान करायची आणि घरी येताच मारहाण करायची. तिच्या आवाजातली वेदना स्पष्ट जाणवत होती. दीदी बेपत्ता झाली याचा जास्त आनंद आईलाच झालाय. प्लीज तिला शोधायला मदत करा. तिनं पाणावलेल्या डोळ्यांनी आमच्यासमोर हात जोडले.
एक सांगू का? हां बोला ना. गायत्री दीदी खूप प्रेम करते तुमच्यावर. खूप अपेक्षेने तिच्या घरी आलो होतो, पण आता खूपच अस्वस्थ झालो. त्याहून अधिक भीती वाटत होती. आम्ही परतीचा रस्ता धरला. ठरलेल्या वेळेत वर्षाच्या घरी पोहोचलो आणि तिच्याच घरी चहा घेऊन माझ्या घरी आलो. ती रात्र मी जागूनच काढली. ती कुठे असेल, कशी असेल? दुसऱ्या दिवशी कॉलेजला आलो, पण लेक्चरला बसण्याचा मूडच नव्हता. लायब्ररीत निघालो. तिथंच पायरीवर दोन मुलं पाठमोरे मोबाईलवर काहीतरी पाहत बसली होती. मी त्यांच्या मागे जाऊन पाहिलं तसं पायाखालची जमीनच सरकली. सुहानी! माझ्या तोंडून तो जड शब्द निघाला. झटकन त्यांच्या हातातला मोबाईल हिसकावून घेत एकाचा कॉलर पकडला. कुठून घेतलीस ही क्लिप? त्याला संतापानं विचारलं. पण त्यांनी जे सांगितलं ते ऐकून तळपायाची आग मस्तकाला शिरली. मोबाईल तसाच हातात घेतला. त्यांना काही न बोलता बाहेर आलो. तेही बाहेर आले. कदाचित मोबाईल फोडेन ह्या भीतीने. पण मी बाहेर पडलो ते शोधायला. पण शोधायला त्रास नाही झाला, कारण ज्यांना शोधत होतो ती दोन मुलं नेहमीच्या त्यांच्या जागेवरच दिसली. कॉलेजच्या गेटबाहेर मुलींना शिट्ट्या मारत छेडछाड करत होती. त्यांच्याकडे पाहून मस्तकाची शीरच उठली. समोरच्या मैदानात काही मुलं क्रिकेट खेळत होती. तसाच चालत त्यांच्यातून एक स्टंप उपसली आणि जात त्यातल्या एकाच्या डोक्यातच फोडली. त्याला पडलेला पाहून दुसरा घाबरून सुसाट वेगाने निघाला. अरे काय झालं? माझा मित्र सचिन विचारू लागला. तशी मुलामुलींची गर्दी जमली. सचिन समोर मोबाईलची स्क्रीन धरली. ते पाहून प्रत्येकजण संतापला. मोबाईलमधील मेमरी कार्ड काढून तोडून टाकलं. जो तो हातात काही सापडेल त्यांना मारत होता. मुलांना बाजूला करत मुली पुढं आल्या आणि पायातल्या सँडलनं त्यांचा समाचार घेतला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतला, पण जखमी असल्यानं त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. सर्व मित्रमैत्रिणी आम्ही सुन्नच झालो, कारण जे घडलं ते भयंकर होतं. किती वाईट रे! ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यानंच उद्ध्वस्त केलं. वर्षाच्या तोंडून बाहेर पडलेल्या त्या जड शब्दांनी सर्वच अनुत्तरित झाले. मोबाईलच्या रिंग झाल्या. नंबर अनोळखी होता. मी फोन रिसीव्ह केला. समोरच्या व्यक्तीचं बोलणं ऐकून हादरूनच गेलो. कॉल कट केला. सचिन, वर्षा, हॉस्पिटलमध्ये जावं लागणार आपल्याला. मी चिंतातूर नजरेने म्हणालो. रुग्णांची आणि नातेवाईकांची नेहमीची गर्दी. आमचा आठ दहा जणांचा ग्रुप एकदम आत शिरला. मॅडम, रिसेप्शनिस्टवरती उभ्या असलेल्या मुलीला सचिननं पेशंटचं नाव सांगितलं.
दुसरा मजला. तेवढं ऐकताच सर्व पायऱ्या चढून वर आलो. समोरच लाकडी बाकावर तिची बहीण आईच्या कुशीत डोकं खुपसून रडत होती, तर आई शून्य झाल्यासारखी शून्यात पाहत होती. पण अश्रू मात्र एकसारखे वाहत होते. तिचे वडील डॉक्टरांना विनवण्या करून आपल्या मुलीचा जीव वाचवा म्हणून सांगत होते. मी तर गेलो तसे त्यांना जरा गहिवरूनच आलं. आम्ही त्यांना धीर देत I C यूच्या काचेतून आत पाहिलं तर ती बेशुद्ध अवस्थेत होती आणि तरीही तिचे अश्रू तिच्या गालांवरून उगळत होते. तिला पाहून वर्षाला तर हुंदकाच आला. खूप प्रश्न माझ्या मनात होते आणि त्या प्रश्नाचे उत्तर फक्त तीच देऊ शकत होती. आम्ही सगळेच तिचा जीव वाचावा यासाठी प्रार्थना करत होतो. डॉक्टर रूममधून बाहेर येत म्हणाले, विष पूर्ण शरीरात पसरले. येत्या अठ्ठेचाळीस तासात काहीही होऊ शकतं. तिच्या मनावर एक दडपण आहे, म्हणूनच तिनं विष खाल्लं असणार. तिचं मन हलकं व्हायला हवं. आम्ही समजून गेलो होतो तिनं असं का केलं आणि तिच्या आईबाबांना धीर देत तिथून बाहेर पडलो. कॉलेजमधील मुलांकडून समजलेलं ते सत्य राहून राहून मन विचलित करत होतं. मनाचं काहूर उठलं होतं. एक एक भयान सत्य राक्षसी जबडा पसरत आलं होतं आणि पुढं काय वाढून ठेवलंय हे विचार करण्याचं धाडसही होईना. तोच मोबाईलच्या रिंगचा आवाज आला. वर्षा होती. बोल ना, उदासवाने आवाजात मी म्हटलं. तू शुद्धीवर आली आहे आणि तुझ्यासोबत बोलायचं आहे. क्षणाचाही विलंब न करता कॉलेजमधून वर्षाला घेऊन तसाच हॉस्पिटलमध्ये गेलो. ती शुद्धीवर आली होती, पण कोणाशीच बोलत नव्हती. भीतीपोटी ती आईवडिलांशी काहीच बोलली नाही. तिच्या वडिलांनी आम्हाला आत जाण्यास खुणावलं. आत जाताच वर्षाने तिचा हात आपल्या हाती घेतला आणि म्हणाली, सुहानी. हळूवार तिने डोळे उघडले. आम्हाला पाहताच तिच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं आणि हात जोडत म्हणाली, प्लीज मला माफ कर रे, मी तुला त्रास दिला खूप. खरी मैत्री आणि खरं प्रेम ओळखलं नाही. माझेही डोळे पाणावले. पुढे जात तिचा हात आपल्या हातात घेत तिला थोडा धीर दिला. तशी ती पुढे म्हणाली, खूप प्रेम करतोस ना गायत्रीवर? पाणवलेल्या डोळ्यांनी मी होकार दिला. माहीत आहे मला, पण त्या राक्षसांनी आमचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं रे. बोलता बोलता ते हुंदके देऊ लागले. जे घडले त्यात तुमची चूक नाही. पोलीस त्यांना काही सोडणार नाहीत. मी गायत्रीला जशी असेल तशी स्वीकारेन, पण प्लीज सांग ती कुठं आहे. मी तिच्यासोबत खूप म्हणजे खूप दूर निघून जाईन आणि जर तिला मी आवडत नसलो तरी पण एकदा तिला भेटायचं आहे मला. माझे शब्दही अडखळत होते. बोलता बोलता मला गहिवरून आलं. वर्षाने माझ्या खांद्यावर हात ठेवला. तशी सुहानी पुढे म्हणाली, तिचाही खूप जीव होता तुझ्यावर, पण सगळं माझ्यामुळे संपलं बघ. मला तिच्या बोलण्याचा अर्थ समजत नव्हता.
गेली रे ती आपल्याला सोडून, हे जग कायमचं सोडून गेली ती, संपली. काळीज फाडून टाकणारे सुहानीचे शब्द ऐकताच मी कोसळलो. कोणीतरी शरीरातलं प्राण काढून घ्यावं असं वाटलं. डोळ्यातील पाणी ओघळून कधी गालावर आलं ते कळलं नाही. संजू, कॉलेज सुरू व्हायच्या आदल्या दिवशी माझा बर्थडे होता रे. माझी बेस्ट फ्रेंड गायत्रीसोबत करायचा होता, म्हणून मी तिला आधीच माझ्या घरी यायला सांगितलं होतं. माझा बॉयफ्रेंड उमेशनं मला भेटायला बोलवलं आणि सोबत तिलाही घेऊन यायला सांगितलं. सोबत गायत्री आहे हे त्यांना माहीत होतं. आमचा ब्रेकअप झालेला म्हणून मी नकार दिला. तसा माझा चोरून बनवलेला एम एम एस व्हॉट्सअपवर पाठवला. त्यावेळेस संपले मी. तो एम एम एस पाहताच आयुष्य संपले असं वाटलं. वर्षा सुन्न मनाने सगळं ऐकत होती. तशी सुहानी पुढे म्हणाली, एक मुलगी जेव्हा मनापासून प्रेम करते तेव्हा ती त्या मुलावर आपल्या जन्मदात्या आईबाबांपेक्षाही देवापेक्षाही जास्त विश्वास ठेवते. पण त्यानेच माझा विश्वासघात केला. जगासमोर मला असं उघडं केलं. तिचे शब्द ऐकून मन सुन्न झालं आणि भरूनही आलं. पण तसाच तिचं बोलणं ऐकू लागलो. माझा नाईलाज झाला. गायत्रीला खोटं सांगून सोबत घेतलं. आम्ही माझ्या गाडीवरून त्यांनी बोलवलेल्या जागेवर गेलो. रस्ता तसा सुमसानच होता. उमेश एकटाच दिसला. जिथे उमेशचा खून झाला होता तिथंच त्यानं आम्हाला बोलावलं होतं. गायत्री रस्त्यावरच गाडी शेजारी उभी राहिली. मी त्यांच्या जवळ गेले. तसं त्यांनी मला जंगलात नेलं. मी त्याला एम एम एस डिलीट कर म्हणून विनवण्या करू लागले. खूप रडले. पायावरही डोकं टेकलं, पण त्याला माझी दया आली नाही. इतक्यात तिथेच लपून बसलेले त्याचे मित्र बाहेर आले. बोलता बोलता तिला हुंदका आवरेनासा झाला. आम्ही दोघे शांतपणे तिचं बोलणं ऐकत होतो. तशी ती पुढे म्हणाली, तिथले प्रत्येकजण आपापल्या मोबाईलवर कधी तो मोबाईल पाहायचे तर कधी वासनेनं भरलेल्या नजरेनं मला पाहायचे. आपलं अंग चोरून मी मान खाली घातली आणि माझं सर्वस्वच हरवून गेलं बघ. बोलता बोलता सुहानी हुंदके देत ढसाढसा रडू लागली. त्या दिवशी व्हिडिओची भीती घालून तिथल्या प्रत्येकानं माझ्यासोबत नको नको ते केलं. माझा असा आवाज ऐकून गायत्री आत आली. काळजावर दगड ठेवून सगळं ऐकत होतो मी. सुहानीच्या डोळ्यातून एकसारखं पाणी येत होतं. तिचे शब्दही थरथरत होते. माझी अवस्था बघून गायत्रीच्या अंगावर सरकन काटा आला. मी ओरडले, गायत्री इथून पळून जा. पण गायत्री सुन्न झाली. तिनं तिथलीच काठी उचलली आणि त्यांना मारून मला सोडवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न करू लागली. पण अर्थातच त्या सगळ्यांच्या समोर आमच्या दोघींची ताकद कमीच पडली. त्यांनी गायत्रीला मारून टाकलं.
आणि मला धमकी दिली. त्यामुळे मी हे कोणालाच बोललो नाही. मी तिथून निघालो. गायत्रीच्या प्रेतासोबत त्यांनी काय केलं मला माहिती नाही, पण हो, गायत्रीने मात्र स्वतःचा बदला घेतलाय बरं का. आणि ज्यांनी तिच्यासोबत ते केलं त्या सगळ्यांना एक एक करून ती संपवणार आहे. तिचं हे बोलणं ऐकून मला सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला. का ते स्वप्न मलाच पडत होतं? दोघांच्याही मृत्यूच्या वेळा माझ्या स्वप्नात का येत होत्या आणि मला का दिसत होतं? या सगळ्या सगळ्याचा अर्थ मला समजला होता. गायत्रीला गमावण्याचं दुःख नेहमीच माझ्या मनात राहणार होतं, पण तिने बदला घेतला या गोष्टीचं जास्त समाधान वाटलं. ही कथा तुम्हाला कशी वाटली comment करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.